बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर राज-उद्धव एकत्र, आदित्यच्या शेजारी बसून गप्पा, ठाकरे कुटुंबाच्या एकीने कार्यकर्ते भावुक. हिंदू हृदय सम्राट आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या अनुयायांसाठी आजचा दिवस अतिशय भावनिक करणारा दिवस आहे, कारण आज बाळासाहेबांचा 13वा स्मृतिदिन आहे. बाळासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यभरातून शिवसैनिक आणि त्यांचे अनुयायी शिवाजी पार्कमधल्या शक्तीस्थळावर दाखल होत असतात. बाळासाहेबांना या ठिकाणी अभिवादन करत असतात. यंदाही या ठिकाणी राज्यातल्या कानाकोपऱ्यातून शिवसैनिक दाखल झालेले आहेत, पण यंदाचा बाळासाहेबांचा स्मृतिदिन आगळावेगळा ठरला आहे आणि त्याचं कारण म्हणजे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर दोन ठाकरे बंधू म्हणजेच राज-उद्धव हे एकत्र आले आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस्थळावर राज आणि उद्धव ठाकरे हे बंधू तब्बल 11 वर्षांनी एकत्र आलेले पाहायला मिळाले. हे चित्र पाहून शिवसैनिक आणि मनसैनिक भारावून गेले आहेत, कारण गेल्या काही महिन्यांपासून ठाकरे बंधू अनेक वेळा एकत्र आले आहेत. त्यांच्या युतीची चर्चा रंगते आहे, पण बाळासाहेबांच्या स्मृतिदिनाला या बंधूंनी स्मृतीस्थळावर एकत्र येणं ही दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांसाठी एक वेगळी आणि तेवढीच भावनिक करणारी गोष्ट ठरली. यावेळी राज यांनी शेजारी बसलेल्या आदित्य यांच्याशी गप्पा केल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले ठाकरे बंधू बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर तब्बल 11 वर्षांनी एकत्र आले आहेत. यावेळी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवाजी पार्कवरील शक्तीस्थळावर संपूर्ण ठाकरे कुटुंब बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी एकत्र आले आहेत. तसेच या ठिकाणी अभिवादनासाठी शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.